नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की त्या ठिकाणी रवी रागारागामध्ये त्याने चिठ्ठी लिहिलेली असते, ती टिपॉयवर ठेवतो आणि तिथून निघून जाते. तर आता ही सगळं मीरा बघत असते. तर मीरा म्हणते, रवी भाऊजी, रवी भाऊजी कुठे चालले, थांबा की जरा रवी भाऊजी. पण आता रवी काही ऐकायला तयार नसतो. रवी रागारागामधून घरातून निघून गेलेला असतो. तर आता त्या ठिकाणी मीरा म्हणते, काय हे, काय ठेवलेलं आहे? तर ती आता ते बघते तर काय ते बघते तर त्याने आत्महत्येची चिठ्ठी अशी लिहिलेली असते. तेव्हा ती आता तिच्या रूममध्ये जाते आणि रूममध्ये जाऊन पर्स, मोबाईल घेते आणि सत्याला फोन लावते. सत्याला एका ठिकाणी बोलवून घेते आणि दोघंही ती त्याला भेटायला जाते. तर मग आता या ठिकाणी सत्या आणि ते दोघंही भेटतात. तर सत्या म्हणतो, काय गं धुमके, तू एवढं घाईघाईमध्ये कशाला आली तू आणि मला कशाला बोलवून घेतलं, काही काम होतं का? तेव्हा आता मीरा म्हणते, झालं तुमच्या मनासारखं, तुमच्या भावाने तुमच्या मनासारखं केलं माहिती का तुम्हाला? तेव्हा आता हे सत्याला काही तिचं बोलणं समजत नसतं. तेव्हा आता सत्या म्हणतो, काय झालं आहे नेमकं बोल की. तर आता ती म्हणते की भाऊजींनी, रवी भाऊजींनी आता आत्महत्येचा प्रयत्न करायला गेले आहे, आत्महत्या करायला गेले आहे. तेव्हा आता सत्या म्हणतो, काहीच्या काही काय बोलते तू, असं काय बोलते? तर आता इकडे मीरा म्हणते, तुम्हाला खोटं वाटतंय, हे बघा ही चिठ्ठी घ्या, बघा आता आधी. तेव्हा आता ती मीरा त्याला चिठ्ठी देते त्याच्या हातात. तर आता सत्या वाचतो ती चिठ्ठी, तर खरंच आता रवी आत्महत्या करायला गेला आहे हे त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. तर आता या ठिकाणी सत्याचं म्हणजे त्याच्या डोळ्यात अश्रू येतात, त्याच्या डोळ्यात पाणी येतं की माझा भाऊ माझ्यासाठी स्वतःचं हे करायला चाललं आहे, आयुष्य उद्ध्वस्त करायला चाललं आहे. तेव्हा आता सत्याला खूप वाईट वाटत असतं, सत्याच्या डोळ्यात खूप पाणी येत असतं. तर आता या ठिकाणी दुसरीकडे आता रवी रियाच्या घरी आलेला असतो. तर रियाला आता तिच्या वडिलांनी रूममध्ये कोंडवलेलं असतं. तर आता रवी तिच्या वडिलांना म्हणतो, हे बघा माझं आणि रियाचं लग्न लावून द्या, नाही तर मग मी माझा जीव घेऊन टाकेल, मी आत्महत्या करून टाकेल. रिया माझी आहे आणि मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे. तेव्हा आता रियाचे वडील म्हणतात, तुला काय करायचं आहे ना ते कर, तू इथे आत्महत्या केली आमच्या घरासमोर, अक्षरशः तू मेलास तरी मला काही फरक नाही पडत, पण माझी मुलगी रिया तुझ्या गळ्यात तर कधीच बांधणार नाही मी आणि तुला कधीच देणार नाही. मात्र आता इकडे रवी म्हणतो, हे बघा तुम्ही असं काय बोलता आहे, रवी तिचं माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि तिचंसुद्धा माझ्यावर प्रेम आहे आणि माझंसुद्धा तिच्यावर प्रेम आहे. पण आता रियाचे बाबा काही ऐकत असतं तर रियाचे बाबा म्हणतात नाही. मग रवी म्हणतो ठीक आहे, नाही ना मग मी इथेच आत्महत्या करतोस. तेव्हा आता रिया म्हणते, नाही रवी तू असं काहीच करायचं नाही आहे, तू बिलकुल काही कोणतंच टोकाचं पाऊल उचलायचं नाही आहे रवी, ऐकलंस का? ती अशी रूममधनं ओरडत असते. पण मात्र आता इकडे रवीचाही पारा सटकलेला असतो, कारण तिचे वडील नाही म्हणतात. मग आता तो म्हणतो ठीक आहे असं आहे का, मग मी तुमच्या दाराशीच आत्महत्या करतो. तर आता रियाचे बाबा म्हणतात तुला करायचं आहे ते कर, मला काही फरक पडत नाही, असं म्हणून ते आता घरामध्ये निघून जातात, दरवाजा लावून घेतात. तर आता रवीने रॉकेलची कॅन आणलेलीच असते सोबत, तर तो आता स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेत असतो. रॉकेल ओतून घेत असल्यावर तो आता शेवटी त्या आगपेटीसुद्धा काढतो.
शेवटी रवी रियाचाच विचार करत असतो. आगपेटी काढतो आणि तो पेटवणारच तोच आता त्या ठिकाणी सत्या येतो. सत्या ती आगपेटीची काडी त्याच्या हातात घेतो. सत्या त्या आगपेटीची काडी हातात घेतो आणि म्हणतो, काय चालू आहे रव्या तुझं? एका मुलीसाठी तू स्वतःचा जीव का देतो आहे? तर असं म्हणतो. आणि त्या ठिकाणी आता मीरा आणि सत्या आलेला असतो. तर आता त्या रवी आता रवीला थोडा धीर आलेला असतो, पण रवी आता रियाच्या प्रेमात पागल झालेला असतो. मंडळी, आपल्याला येणाऱ्या पुढील भागात आता पाहायला मिळेल की आता सत्या आणि मीरा मिळून रवीचं लग्न कसं लावून देणार आणि रियाला कसं त्याच्या मनातनं काढणार की त्या दोघांचं लग्न लावून देणार, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच नवनवीन मालिकाचे अपडेट तुम्हाला येत राहतील.